मलाडे मळ्यानजीक शेतामध्ये आढळला अनोळखी इसमाचा मृतदेह. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर शहराबाहेरील घटना. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर शहराबाहेरील मलाडे मळ्यानजीक भारमल बंधू यांच्या शेतात अनोळखी पंचेचाळीस ते पन्नास वर्षीय इसमाचा मृतदेह गुरुवारी सायंकाळी आढळून आला. दरम्यान घटनास्थळी सायकल आढळून आली आहे. प्रसन्ना भारमल यांच्या शेताच्या कडेला बेवारस सायकल दिसून आली. त्यांनी परिसरात पाहणी केली असता जवळच अज्ञात मृतदेह दिसून आला. यावेळी मृतदेहाच्या चेहऱ्यावर माती टाकल्याचे हे दिसून आले. या घटनेची माहिती मिळताच Nipani C P I B S Talwar, Basaveshwar Chowk police ठाण्याचे उपनिरीक्षक रमेश पवार यांनी घटनास्थळी भेट दिली. सदर मयत व्यक्तीची अंदाजे उंची पाच फूट असून अंगावर चेक्स शर्ट व निळ्या रंगाची हाफ पॅन्ट आहे. दरम्यान ओळख पटविण्यासाठी मृतदेह महात्मा गांधी सरकारी रुग्णालयाला पाठविण्यात आली आहे.